रामपूर ता.जत जिल्हा सांगली येथे भाजप नेते रवी पाटील यांच्या पत्नी सौ सावित्री रवी पाटील यांनी दिली रामपूर येथे भेट. जत तालुका भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या धर्मपत्नी सौ सावित्री तम्मनगौडा रवी पाटील यांच्या महिला शिष्टमंडळाने रामपूर गावाला धावती भेट देऊन माजी पंचायत समिती सदस्या सुप्रिया नागेश सोनूर, माजी सरपंच आशा अण्णासाहेब कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य सुरेखा बाजीराव कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य रुपाली प्रकाश माळी, संगीता अण्णासो सोनूर, सौ सविता सिद्धू सोनूर, सौ श्रीदेवी सुभाष सोनूर, सौ वंदना चंद्रकांत क्षीरसागर यांची भेट घेतली व उपस्थितीत महिला समेत विविध विषयावर चर्चा केली. राज्य व केंद्र शासनाच्या योजना रामपूर गावापर्यंत पोचतात किंवा नाही याची संपूर्ण माहिती त्यांनी यावेळी घेतली. यावेळी मुख्यमंत्री लाडकी योजना याबाबत ही सर्व महिलांच्या बरोबर चर्चा केली. राज्य व केंद्र सरकारच्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोचण्यासाठी आम्ही यापुढे प्रयत्न करणार असून सांगली जिल्ह्यातील संपूर्ण ज्या महिला आहेत त्यांना एकत्र करून त्यांना योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.